शिवसेना जिल्हाप्रमुख मनीष काळजेंवर सदर बझार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. तुझे हॉटेल जाळून टाकतो. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख मनीष काळजे यांच्यावर शहरातील सदर बझार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय. यापूर्वीही फसवणूक केल्याचा गुन्हा त्यांच्यावर दाखल झाला होता. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हा गुन्हा दाखल झाल्याने मनीष काळजे यांच्या अडचणीत वाढ झाली आहे. वसीम अब्दुल गफार पेश इमाम अशी यांनी फिर्यादीनुसार हा गुन्हा दाखल करण्यात आलाय. फिर्यादी हे सात रस्ता परिसरात स्टार हॉटेलचे मॅनेजर आहेत. या स्टार हॉटेल पाठीमागे मनीष काळजे यांनी शिवसेनेचे कार्यालय काढले आहे. या कार्यालयात जाण्यासाठी हॉटेलच्या बाजूला गेट आहे. शनिवारी रात्री साडेनऊच्या सुमारास मनीष काळजे यांच्या गेटसमोर एक वाहन लावले होते. त्यांनी त्या वाहनाला लात मारून हॉटेलमध्ये घुसले आणि मॅनेजरला उद्देशून तुला कळत नाही का, तुझ्या कस्टमरच्या गाड्या आमच्या ऑफिसच्या गेटसमोर लावतो असे म्हणून त्या मॅनेजरच्या गालावर चापट मारली. तुझे हॉटेल जाळून टाकतो, यापुढे इथे धंदा कसा करतो ते मी बघतोच असे म्हणून धमकी दिली. तसेच काळजे यांच्या ड्रायव्हरने सुद्धा मॅनेजरला शिवीगाळ करून चापट मारली. हे सर्व त्या हॉटेलचा कामगार विकी आपल्या रेडमी मोबाईलमध्ये शूटिंग घेत असताना शिवीगाळ करत माझी शूटिंग काढतो का म्हणून त्याच्या हातातील बावीस हजाराचा मोबाईल हिसकावून नेलाय.
आमच्या लोकजनसेवा चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.